जगपाल प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज नवी मुंबई एरोली सेक्टर पंधरा येथे माजी नगरसेविका संगीता अशोक पाटील व समाजसेवक अशोक पाटील यांच्या माध्यमातून माजी आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यांनी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि शिबिरामध्ये कमीत कमी, -कमी सहाशे सातशे लोकांनी जवळजवळ त्याचा लाभ घेतलेला आहे प्रत्येक वर्षी हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं असतं या शिबिरामुळे ब बऱ्याच पब्लिकला फायदा होतो जे गरजोवंत वगैरे जे असतात त्यांना पण फायदा होतो दुसरं ते इथे सेक्टर पंधरामध्ये स प्रभाग क्रमांक पंधरामध्ये म्हणजे चांगले चांगले कामं करून सगळ्यांना चांगले व्यवस्थित प्रोत्साहन देतात आणि सगळ्यांच्या आडी अडचणी आहे त्या दूर करतात थँक्यू नमस्कार माझं नाव दीपक जगन्नाथ गावडे मी गजानन सोसायटीमध्ये अरोवली सेक्टर पंधरामध्ये राहतो अशोक पाटील साहेब नगरसेवक माझी त्या याने दैमत्याने हा जो कॅम्प ठेवलेला आहे आरोग्य शिबिरचा तो चांगल्या प्रकारे लोक त्याचा लाभ घेतात सात आठशे लोकांनी त्याचा लाभ घेऊन झालेला आहे आणि ते कधी पण हक्काने आपण त्यांच्याकडे जाऊन आपण आपल्या ज्या काय व्यथा असेल तर सांगून ते, ते चांगल्या प्रकारे त्याचं पार पडतात त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी अशोक पाटील साहेबांचे तर हंड्रेड पर्सेंट आभारी आहोत आणि सर्व त्यांच्या पाठीमागे हंड्रेड पर्सेंट राहतात आणि गोरगरिबांना ते अवश्य पहिलं प्राधान्य देतात असं त्यांचं ते एक मराठी त्यांचा ही बाणा आहे त्यामुळे आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत नमस्कार मी डॉक्टर शिवराज जाधव डॉक्टर जाधव हॉस्पिटलतर्फे सर्वप्रथम संदीप नाईक साहेबांचं सा आजच्या या वाढदिवसानिमित्त हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो त्याचबरोबर आमच्या फाउंडेशन संयम फाउंडेशनच्या वतीने देखील त्यांना शुभेच्छा देतो आजचा दिवस खूप सुवर्ण दिवस आहे आज एक खूप आपल्याला संधी करायचा लोकांना लोकांना सेवा करायची खूप संधी मिळाली मोठी त्यानिमित्त आपण एक आरोग्य शिबिर अरेंज केलेला आहे या शिबिरामध्ये जवळजवळ आठ ते नऊ प्रकारचे डॉक्टर्स आलेले आहेत ज्यामध्ये कॅल्शियमची तपासणी होत आहे ज्याला आपण बी एम डी म्हणतो त्याचबरोबर बॉडी मास इंडेक्स बी एम आयची तपासणी सुरू आहे टाटा कॅन्सरतर्फे पण एक आमच्याकडे टीम आली आहे जे त्यांच्याकडं स्क्रीनिंग ऑफ कॅन्सर सगळे होत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे तर स्पेशली फिमेल्ससाठी पण खूप चांगली आपण सेवा देत आहोत त्याचबरोबर डेंटलचे काही लोक आलेले आहेत आमच्या टीममध्ये आणि आय चेकअपसाठी आलेले आहेत आय चेकअपमध्ये जे रुग्णांना कॅट्रॅट दिसणार आहे मोतीबिंदू त्यांसाठी आमच्याच या आजच्या टीमचं लायन्स क्लब ऑफ एरोली यांच्यातर्फे आम्ही कॅट्रॅटची फ्री सर्जरी पण करत आहोत तर या माध्यमातून हेच सांगू इच्छितो हो की ज्या रुग्णांना गोरगरिबांना इतर वेळेला सेवा मिळत नाही किंवा काही कारणस्त त्यांना उपभोग घेता येत नाही मेडिकल सुविधांचा त्यांनी अशा कॅम्पमधून त्यांनी नक्कीच याचा सेवाचा लाभ घ्यावा आणि कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम्स असतील काही शंका असतील तर डॉक्टर जाधव हॉस्पिटल तर मी उपलब्ध आहे आणि आम्ही सेवा करून नेहमी तत्पर असतो तर परत एकदा मी संयम फाउंडेशन आणि डॉक्टर जाधव हॉस्पिटल यांच्या वतीनं सर्वांचं एकदा साहेबांचे तर आभा आभार मानतोच आणि सर्व अशोक पाटील साहेब म्हणा किंवा आपले सगळे जे सहकारी मित्र आहेत लायन्स क्लब आहे त्या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला या संधी दिली आणि या पेशंट लोकांनी पण जो या त्याला उत्कृष्ट उत्पर्धा चांगला मिळाला आम्हाला त्यासाठी पण सगळ्यांचे परत आभार धन्यवाद मी सांगते पहिला ऐरोली मतदारसंघाचे आमदार संदीपजी नाईक यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे आरोग्य शिबिर ठेवलेले आहे आज ह्या ह्याच्यामध्ये महिलांचं जर जास्त प्रमाण वाढलेलं आहे कॅन्सरचं तर त्यासाठीच आम्ही हे आरोग्य शिबिर ठेवलेले आहे तर माझी सगळ्या महिलांना जी कृपा आहे की त्यांनी येऊन इथे मोफत आरोग्य शिबिर ठेवलं आहे थे, त्याच्यात लाभ घ्यावा आपली तपासणी घ्यावी मोतीबिंदू डोळ्याचे ते पण वाढलेले आहे तेही चेक करावे आम आपण आपली काळजी घ्यावी कारण महिला म्हणजे एक सक्षम आहे आपल्याला आरोग्यासाठी आपण स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि माझं सगळ्या महिलांना कळकळणीचं नम्रपणे विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आमदार संदीप नाईक साहेब यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते परत एकदा मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देते हार्दिक शुभेच्छा धन्यवाद आज या ठिकाणी चार ऑगस्ट आमचे युवा नेते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष त्याचबरोबर मतदार मतदारसंघाचे प्रथम आमदार आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान लाडके आमदार संदीपजी साहेब यांच्या वाढदिवसाचं ऐच्छित साधून आज मी या ठिकाणी ऐर्ली भागातील सर्व नागरिकांना भव्य आरोग्य शिबिर याचा लाभ घेण्याकरता हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे मी सर्वप्रथम तमाम आयरुलीकरांच्या सर्व माझ्या प्रभागाच्या वतीने माझ्या कुटुंबाच्या वतीने आदरणीय संदीपजी साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनामधल्या असणाऱ्या सर्व संकल्पना इच्छा पूर्ण करण्याकरता गणराय त्यांच्या नक्कीच पाठीशी राहील आमच्या सर्व वरिष्ठांचा त्यांना म माझ्या ज्येष्ठ नागरिकांचा माता भगिनींचा मोठा आशीर्वाद आहे आणि आमच्या त्यांनी ज्या ठरवलेल्या संकल संकल्पना आहेत त्या संकल्पना थोड्याच दिवसामध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे या ठिकाणी मी आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवण्याचं कारण एवढंच आहे की आदरणीय गणेशजी साहेबांनी आम्हाला तळागाळातील लोकांच्या बरोबर राहण्याचं ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्याचा त्याचबरोबर सर्व तळागाळातील लोकांपर्यंत केंद्रातल्या सुविधा असतील त्याचबरोबर राज्याच्या सुविधा असतील महानगरपालिकेच्या सुविधा असतील या सर्व पोचवण्याचं काम आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी करत असतो आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय ठाण्याचे माजी खासदार संजूजी नाईक साहेब यांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाचा उद्घाटन केलं आमच्यासारख्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा प्रेरणा देणारी ऊर्जा देणारी ही एक बाब म्हणजे नाईक परिवाराच्या माध्यमातून मिळत असते आणि या ठिकाणी या आरोग्य शिबिरामध्ये टाटा हॉस्पिटलसारख्या नामांकित हॉस्पिटलच्या माध्यमातून सध्या कर्करोगांसारख्या बरेच महिलांकरता सर्वसामान्य नागरिकांकरता या ठिकाणी सामोरे जावं लागते आणि कुठेतरी त्यांना तपासणी होऊन लवकर वेळेत त्याचं निदान व्हावं म्हणून या तपासणीचंसुद्धा या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर भारतीय विद्यापीठ हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आम्ही दाताची तपासणीसुद्धा देखील या ठिकाणी ठेवलेली आहे सूर्या लॅबच्या माध्यमातून क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी डोळे तपासणी या आयोजन ठेवलं केलेलं आहे त्या डोळ्याच्या तपासणीच्या माध्यमातून ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांचं मोफत ऑपरेशन देखील करण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे आणि आम्ही करणार आहोत त्याचबरोबर सर्व जाधव हॉस्पिटलच्या माध्यमातून आ, बी बी पी असो शुगर असो सर्व हाडांचे स्व चेकिंग असो सर्व सुविधा या ठिकाणी सर्व त्यांच्या माध्यमातून होत आहेत आणि हे करण्याकरता माझ्या विभागातील सर्व माझे सहकारी या विभागाच्या नगरसेवक संगीता पाटील माझे सर्व सहकारी मग ते राजेंद्र जोशी कैलाजी गायकर नामदेवजी कुंभार सदानंदजी दरेकर प्रसादजी शिंदे माझे बारकृष्ण पवार सर्व आमचे महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये अतिशय आनंदामध्ये सहभागी होत असतात त्याचबरोबर आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आनंद आहे की याचा लाभ घेण्याकरता या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी हजर झालेत राहिलेत आणि त्याचा लाभ घेतात त्याचा आनंद म्हणा आणि मी पुन्हा एकदा सांगतो की माझ्या सर्व भागातील नागरिकांच्या वतीने आदरणीय संजीवजी नाईक साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा यावर्षी यावर्षीसुद्धा आमचे सहकारी अशोकजी पाटील संगीताताई पाटील यांच्या माध्यमातून सामाजिक कार्य वाढदिवसानिमित्तानं होत असतं आरोग्य शिबिर आणि विविध प्रकारच्या तपासणी मोफतमध्ये या ठिकाणी होत आहेत आणि खरोखरच ही गरज आहे वाढदिवस साजरा करणं हा एक आत्ताच्यापर्यंत सर्व लोकांचा एक आनंदाचा भाग असतो परंतु त्या आनंदामध्ये तुम्ही समाजाला जर बरोबर घेतलात समाजासाठी काहीतरी केलं तर तो आनंद द्विगणित होत असतो आणि मला वाटतं गणेश नाईक साहेबांनी हीच शिकवण आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आमच्यासहित आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेली आहे आणि आमचे सहकार्य अशोकजी यांनी लायन्स क्लब आहे डॉक्टर जाधव हॉस्पिटल आहे आणि स सी एम फाउंडेशन आ, मातून, मातून, तर या फाउंडेशनच्या माध्यमातून टाटा मेमोरियल यांच्या माध्यमातून आणि मला वाटतं की अशा विविध संस्थांनी एक चांगल्या पद्धतीची सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन आमचे सहकारी आनंद सुतार साहेबांच्या आणि आमच्या इतर सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत केलेली आहे मला वाटते की हीच गरज आहे काळाची कोविडनंतर भारतातलं नाही तर जगातली लोकं सजग झालेली आहेत परंतु अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टींची कमतरता आहे काल परवा मान्य गणेशजी नाईकसाहेबांनी मान्य आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे की नवी मुंबई शहर आता खूप मोठं झालेलं आहे आपल्याकडे सी टी स्कॅन एम आर आय डायलिसिस हे महापालिकेने दिलं पाहिजे लोकांना परवडत नाही ठीक आहे खाजगी संस्था खाजगी हॉस्पिटल्समध्ये जातात ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चार्ज करतात परंतु सर्वसामान्य जो गरीब माणूस आहे याला या बऱ्याचशा गोष्टी परवडत नाहीत आणि म्हणून आम्ही आत्ताच केलेला आहे की आम्हाला या शहरामध्ये दिघा ऐरोली घनसोळी उपरखेरणे वाशी सालपाडा नेरुळ फेज वन टू जुईनगर शिबीडी बेलापूर आणि झोपडपट्टीचाच जो भाग आमचा एम आय डी सी भागात आहे या सर्व भागांमध्ये वेगवेगळे सेंटर्स उभे केले पाहिजेत तुम्ही जर पी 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 तत्वावर देत असाल आमचं काही हरकत नाही परंतु सर्वसामान्य माणसाला फुकटमध्ये असलं पाहिजे आज गरिबांना पूर्वीसारख्या आर्थिक परिस्थितीला तोंड द्यावं लागतं आणि म्हणून परवडत नाही चिकित्सा म्हणून तो बिचारा तपासणी करत नाही आणि तपासणी न केल्यामुळे मग कॅन्सर होतो मग इतर त्यांना आजार होतात आणि म्हणून मला असं वाटतं की नवीन मी आधुनिक शहर ज्याला आम्ही म्हणतो तिथे ह्या सुविधा मिळाल्या पाहिजेत असा गणेश नाईक साहेबांचा आणि आमचा सा सर्वांचा अट्टस आहे पुढच्या काळामध्ये ते आम्ही करू अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून अन्य लोकांचासुद्धा हातभार लागतो अशा उपक्रमांच्या सर्व सहकाऱ्यांसाठी मी या सर्व मान्यवरांना आभार व्यक्त करतो प्रबोधनच्या न्यूज युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा